नमस्कार, HealthGuruIICAREच्या उच्च रक्तदाब मालिकेच्या भाग दुसऱ्यामध्ये आपलं स्वागत आहे. मागील भागात म्हणजेच भाग एक मध्ये आपण धोक्याचे घटक आणि तपासणी पाहिली. या भागात आता आपण पाहूया रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात काय बदल करू शकता. उच्च रक्तदाब नियंत्रणाचे चार सोपे नियम. रक्तदाब नियंत्रणात ठेवणं म्हणजे फक्त औषध घेणं नाही, तर जीवनशैली बदलणं. या चार सुपर नियमांचे पालन करा. मिठावर नियंत्रण. दिवसभरात एक लहान चमच्यापेक्षा म्हणजेच पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नका. पापड, लोणचं, नमकीन हे खाणं कमी करा. वाईट सवयी सोडा. तंबाखू, सिगारेट, दारू पिणं पूर्णपणे टाळा. धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींपासून दूर राहा. पॅसिव्ह स्मोकिंग टाळा. व्यायाम करा. वजन कमी करा. दररोज कमीत कमी तीस मिनिटं चाला, धावा किंवा योग करा. वजन जास्त असल्यास ते नियंत्रणात आणा. आणि चौथं म्हणजे पौष्टिक आहार. ताजी फळं, पालेभाज्या आणि सालीच्या डाळी यांचा वापर वाढवा. पॉलिश केलेले धान्य, जास्त तेलकट आणि गोड पदार्थ खाणं कमी करायचं आहे. डॉक्टरांनी दिलेले औषधे नियमित घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. डॉक्टर तुमच्या रक्तदाबाचे प्रमाण, इतर आजार उदाहरणार्थ मधुमेह आणि तुमच्या वयानुसार औषधं ठरवत असतात आणि ते तुम्हाला देत असतात. सरकारी आरोग्य केंद्रात ही औषधे मोफत उपलब्ध असतात. औषधे वेळेवर घेत आहात की नाही हे पाहण्यासाठी दर महिन्याला तपासणी करणं गरजेचं आहे. हृदयाचा झटका आणि लकवा. उच्च रक्तदाब जर नियंत्रणात असेल तर त्याचा सर्वात मोठा धोका म्हणजे हृदयाचा झटका म्हणजेच HeartAttack किंवा लकवा म्हणजेच पॅरालिसिस, Stroke. छातीत तीव्र आणि जास्त वेळ राहणारी वेदना, एका बाजूची शक्ती कमी होणे, चेहरा वाकडा होणे किंवा अचानक तोल जाणे या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. ही लक्षणे दिसताच तात्काळ वैद्यकीय मदत घ्या. योग्य जीवनशैली आणि नियंत्रणात ठेवलेला रक्तदाब तुम्हाला या धोक्यांपासून वाचवतो. आता पाहूयात आशाताईची भूमिका. या सायलेंट किलरला हरवण्यासाठी तुमच्या भागात आशाताई मदत करत आहेत. त्या तुमची रक्तदाब तपासणी करतील, तुम्हाला जीवनशैलीतील बदलांसाठी मार्गदर्शन करतील, तुम्ही औषधं नियमित घेत आहात की नाहीत याचा पाठपुरावा करतील. त्यांच्या सल्ल्यानुसार प्राथमिक आरोग्य केंद्रात नियमित तपासणी करत राहा. उच्च रक्तदाब एक गंभीर आजार आहे, पण तो नियंत्रणात ठेवणं तुमच्या हातात आहे. चार सोपे नियम पाळा आणि निरोगी जीवन जगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. HealthGuruIICAREला सबस्क्राईब करा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.